तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये आणि सर्वांना दीपावली व लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण चाललो आहोत आमच्या गावात म्हणजे शेवा कोळीवाड्यात कोळीराजा म्युझिकलच्या उद्घाटनासाठी. आता आपण पोचलेलो आहोत कोटनाका येथे आणि थोड्याच वेळात आपण आपल्या गावात पोचणार आहोत.
तर आपण पोचतोय आपल्या गावात शेवा कोळीवाड्यात आणि बघूया आता जाऊन पोरांची तयारी कशी चालू आहे, काय काय सामान त्यांनी आणलेलं आहे बँडचं.
गाईस, तुम्ही बघू शकता सामान, 8 बेस आणलेले आहेत, 2 थापडोल, 5 ड्रम, 2 ताशे, ड्रम सेट आहे मोठा आणि अजून इतर काही सामान त्यांनी आणलेलं आहे. आपण या चांगल्या कार्यक्रमाची सुरुवात ब्राह्मणाच्या साक्षीने आपण करत आहोत, म्हणून वैभवदादाला आपण बोलवलं आहे पूजन करण्यासाठी. आता आपण पूजन चालू करत आहोत.
हाच तो आपल्याला काल बहिरदेवाच्या आगमनाला सिट्टीवाला रॉकेट भेटला होता, प्रणय कोहली.
तर हा पुतळा आपण टी शर्ट लॉन्चिंगसाठी आपल्या गावाच्या मंदिरात नेत आहोत. तिकडे सर्व आपले सन्माननीय रमेश दादा, सुरेश दादा, नितीन दादा, हरेश दादा आणि फरमान दादा हे सर्व जमलेले आहेत.
कोली राजाचा. तर गाईज, उद्घाटन सोहळा कोळीराजा बीट्स हा आजपासून तुमच्या सेवेत सुरू होत आहे. तर आपण परत आलो आहोत आपल्या घरी. आणि जर व्हिडिओ आवडली असल्यास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया न्यू व्लॉगमध्ये न्यू काहीतरी घेऊन. तर बाय सर्वांना, happy Diwali, safe Diwali, bye.